की आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या सरकारने काय दिलं, मग कुणाला दिलं, आम्हाला नाही दिलं तर यांनी कुणाला दिलं? या देशातल्या बावीस लोकांना, या देशातल्या बावीस लोकांच्याकडे देशातली सत्तर टक्के संपत्ती मित्रांनो. भारतातल्या काही लोकांचं नाव गेल्या चार पाच वर्षात सतत जगाच्या पाठीवरच्या श्रीमंत लोकांच्या पन्नास लोकांच्या यादीत आपल्या देशातली चार सहा नावं येतात. चांगलं वाटतं आपल्याला आपले माणसं श्रीमंत व्हायला लागली. पण ही माणसं श्रीमंत कशी झाली? या देशातले सगळे बंदर ह्यांना देऊन टाकले. तुम्ही कुठल्याही समुद्र किनारच्या बंदरावर बोट ठेवा, गुगल करा, ह्याचा मालक कोण? एकच माणूस ह्याचा मालक. या देशातली सगळी विमानतळं ह्यांना दोघा तिघांनाच दिलेली. गुगल करा, ही कंपनी कोणाची आहे, त्या कंपनीचे डायरेक्टर कोण आहे, तुमच्या लक्षात येईल हीच लोक आहेत. या देशातले मोठे रस्ते कुणाकडे दिले कामा? ह्याच पाच दहा लोकांच्याकडे, ज्यांची नावं भारतातल्या श्रीमंत वर्ग लोकांच्यात यायला लागली आहेत, ज्यांची नावं भारतातच नाही तर जगातल्या श्रीमंत लोकांच्या मध्ये यांची नावं यायला लागलेली आहेत. याचा अर्थ तुमच्या माझ्या परिस्थितीत बदल नाही, पण ह्यांच्या परिस्थितीत भारतीय जनता पक्षाच्या कालखंडात प्रचंड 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 बदल झाला. तुम्ही आम्ही विचारही करू शकत नाही असा बदल.